नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता राघव हा बाहेर येऊन विचार करतो की बरं झालं सिंधूने मधूच्या तोंडावर टॉवेल टाकला नाही तर मी पकडलो गेलो असतो. तेवढ्यात आता पाठीमागून मधू राघवकडे येऊ लागते, तर राघव तिरप्या डोळ्यांनी मधूकडे बघतो आणि पुन्हा आपल्याला राग आला असा विचार करून राघव हा उभा राहतो. तेव्हा रागात असलेल्या राघवला बघून मधू म्हणते की राघव, I am sorry रे राघव. राणी म्हणते की राघव, मी तुझ्यावर असा अविश्वास दाखवायला नको होता रे, माझी चूक झाली, पण एवढी माझी चूक तू माफ कर. रागाने राघव काही एक न बोलता तेथून निघून जातो. तेव्हा आता मधू म्हणते की राघव, तर आता मधू विचार करते की राघव आता माझ्यावरती चिडलाय, पण राघवचा राग कसा शांत करायचा ना ते मला चांगलंच माहिती. जस्ट वेट अँड वॉच असे विचार करून आता मधू ही पाठीमागे तिच्या बेडरूममध्ये जाते. इकडे आता राघव हा हॉलमध्ये येऊन लॅपटॉपवर काम करत बसलेला असतो. तर आता सिंधू राघव समोरच झोपाळ्यावर बसलेली असते. राघवला बघून सिंधू आता इकडे तिकडे बघू लागते, मधू कुठे दिसते की नाही. इकडे तिकडे बघतच आता मधू कुठेच दिसत नसल्यामुळे सिंधू आता राघवला हातवारे करते. ही सिंधूकडे लक्षच देत नसतो. तेव्हा आता राघवला सिंधू मेसेजही करते, पण तरी राघवचे काही लक्षच नसते. राघव त्याचेच काम करत असतो. तेव्हा राघवकडे बघत सिंधू विचार करते की अहो राघव, तुम्ही मेसेज बघा ना. तर आता सिंधू विचार करते की काय करू, आता राघवचे तर लक्षच नाही आहे. सिंधू म्हणते की इकडे मी राघवकडे जाऊन बोलूही शकत नाही, कारण त्याच वेळेस जर ती महामाया बाहेर आली तर अनर्थ होईल आणि मग ती सगळं घर डोक्यावर घेईल. तेव्हा आता काय करू असा विचार सिंधू करू लागते. तेवढ्यात आता सिंधूचे लक्ष तिच्या समोर असलेल्या पेपरकडे जाते आणि सिंधू पेपरचे पान फाडते. तेव्हा आता त्या पेपरचे पान फाडून सिंधू आता त्या पेपरचा बॉल तयार करते आणि तो राघवकडे फेकते. तेवढ्यात आता राघव पेपरचा तो बॉल हातात घेतो आणि सिंधूकडे बघतो. तर सिंधू आता फोन घेत राघवला खुणावते की मी तुम्हाला मेसेज पाठवला आहे, तो वाचा. राघवला काही समजायला तयारच नसते. सिंधू पुन्हा आता मोबाईलकडे बोट करते आणि मेसेज पाठवल्याचे सांगते. राघव सिंधूकडे येऊ लागतो, पण सिंधू पुन्हा राघवला खुणेनेच थांबवते आणि म्हणते की ती महामाया येईल. खुणेने सिंधू आता राघवला सांगते की तिथेच गुपचूप बसा. पुन्हा आता सिंधू राघवला खुणेनेच मेसेज वाचायला सांगते, तर पटकन राघव त्याचा मोबाईल घेतो आणि सिंधूने पाठवलेला मेसेज वाचू लागतो. त्यामध्ये आता सिंधूने लिहिलेले असते की राघव, तुम्ही असे का करता? मगाशी मधू तुमची समजूत घालायला आली होती, तेव्हा समजून घ्यायला तुम्हाला ती चांगली संधी होती, अशी चांगली संधी तुम्ही वाया का घालवली? तेव्हा आता लगेचच राघव सिंधूला मेसेज पाठवतो. त्यामध्ये लिहिलेले असते की मिसेस हँडसम रत्नपारखी, अहो मी IPS Raghav Ratnaparkhi आहे आणि मुलांची समजूत कशी काढायची ना हे मला चांगलंच ठाऊक आहे. आणि आता मधू कशी तिला माफी करायची आणि माफी मागूनसुद्धा तिला कसं आपल्या जाळ्यात पुन्हा ओढायचं ना हे मला चांगलंच ठाऊक आहे, असे आता मेसेजमध्ये राघवने सिंधूला लिहिलेले असते.
सिंधू वाचून ते खुश होते. राघवने मेसेज करून पुन्हा सिंधूला पाठवलेले असते की अशा गोष्टीमध्ये जादा घाई करून चालत नाही आणि बघ आता ती मला कन्व्हिन्स करण्यासाठी काय करते ते आणि कसा प्रयत्न करते ते. आणि तेवढ्यात आता उशीचा लोड हातात घेत सिंधू म्हणते की ठीक आहे, मी लोड नाही घेत असे म्हणत तो लोड पुन्हा झोपाळ्यावर सिंधू ठेवते आणि खुणेने राघवला सांगते. आणि आता राघव लगेचच सिंधूकडे बघत हसून तेथून निघून जाऊ लागतो. तेव्हा आता राघव त्याच्या बेडरूममध्ये जात असताना लगेच दरवाजात सिंधू ही आता नटून सवरून नव्या सुंदर साडीत राघव समोर आलेली असते आणि पटकन आता मधू ही राघवचा हात धरते. तेव्हा आता राघव हा मधूकडे बघतो तर मधू प्रेमाच्या नजरेने राघवकडे बघत असते. तेवढ्यात आता राघव आणि मधूला सिंधू झोपाळ्यावरूनच बघत असते. राघवसाठी डोळ्यात काजळ घालून आता लिपस्टिक लावून मधू ही राघव समोर अत्यंत सुंदर होऊन तयार होऊन तिथे आलेली असते. राघव आता मधूकडे बघत असतो आणि आता राघवचा हात धरून मधू राघवला तिच्या बेडरूममध्ये घेऊन जाते. तेव्हा आता इकडे सिंधू विचार करते की मधू राघवला अशा पद्धतीने तिच्या खोलीमध्ये कशाला घेऊन गेली असेल. तर आता इकडे मधू राघवला तिच्या बेडरूममध्ये आणते. बेडरूममध्ये आता मधूने तिची बेडरूम फुग्यांनी, गुलाबाच्या पाकळ्यांनी, फुलांनी सजवलेली असते आणि लाईट बंद केलेला असतो. रूममध्ये येताच मधू प्रेमाने राघवकडे बघू लागते. इकडे आता सिंधू इकडे तिकडे बघते आणि विचार करते की घरात तर आता कोणीच नाहीये, नाही तर मला त्या मधूवरती लक्ष ठेवता आलं असतं. त्यानंतर प्रेमाच्या नजरेने मधू आता राघवकडे बघते आणि आता लगेचच मधू ही लाईट चालू करते. तेव्हा आता सगळ्या रूममध्ये प्रकाश असतो आणि फुग्यांनी ती रूम सजवलेली असते. सगळीकडे प्रेमाचा नजाराच नजारा मधूने आता तयार केलेला असतो आणि पटकन आता मधू ही दरवाजा बंद करते आणि आता लगेचच राघव हा बाजूला जाऊ लागतो तर मधू राघवच्या खांद्यावर हात ठेवते आणि आता प्रेमाने मधू राघव समोर येऊन राघवच्या छातीवरती डोके ठेवून आता डान्स करू लागते. त्यानंतर आता म्युझिकच्या तालावरती राघवच्या आता मिठीत येत मधू आता राघवसोबत डान्स करत असते. तर त्याच वेळेस सिंधू आता अलगद दरवाजा उघडून मधू आणि राघवच्या त्या प्रेमाचा नजारा बघू लागते. मधू आता राघवच्या जवळ येऊन राघवसोबत डान्स करत असते. मधू आता राघवच्या प्रेमात एकदम हरवून गेलेली असते. राघव आता मधूला बिलकुल काही भाव देत नसतो. राघव आता बाजूला बाजूलाच पळत असतो, पण मधू मात्र राघवला सोडायला तयारच नसते. राघवच्या अवतीभवती घिरट्या घालत प्रेमाने राघवच्या जवळ येत राघव सोबत आता मधूचा डान्स चालू असतो. आणि आता त्यानंतर मधू ही कॅन्डलचा लाईट चालू करते.
त्याच वेळेस आता राघव हा दरवाजाजवळ येतो, पण आता सिंधू ही राघवला आतमध्ये लोटते आणि तिच्याबरोबर डान्स करा, तिच्यासोबत राहा असे आता खुनेने सिंधूने राघवला सांगितलेले असते. आणि पटकन आता सिंधू ही दरवाजा बंद करते आणि आता राघव पुन्हा मधूकडे जाऊ लागतो. तर मधूने आता कॅन्डलचा लाईट लावलेला असतो. पुन्हा आता मधू राघवकडे येते आणि त्या कॅन्डलच्या लाईटमध्ये आता मधू ही राघवसोबत डान्स करू लागते. तर आता राघवने सुद्धा पुढाकार घेतलेला असतो आणि राघव आता मधूच्या खांद्यावर हात ठेवत मधूचे दोन्ही हात धरत राघव आता मधूसोबत डान्स करण्याचे नाटक करू लागतो. आणि आता मधूसुद्धा खुश होऊन राघवसोबत डान्स करू लागते. तर सिंधू ते सगळं बघत असते आणि आता एकदम बरोबर चाललंय असा सिंधू विचार करते. राघवसुद्धा आता एकदमच मधूवरती प्रेम असल्याचे दाखवत असतो. तर मधू आता राघवच्या प्रेमात तर वेडीपिशी होऊन हरवून गेलेली असते. इकडे आता मधू ही डान्स करत करत कॉटजवळ जाते आणि कॉटवर आता मधूने फुलांचा बुफे ठेवलेला असतो आणि डान्स करत करतच मोठ्या दबंग स्टाईलने मधू तो फुलांचा बुफे आपल्या हातात घेते आणि आता पुन्हा डान्स करत करत मधू आता राघवच्या जवळ येते आणि आता डान्स करत करतच मधूने एका हातात फुलांचा बुफे धरलेला असतो आणि लगेचच मधू आता गुडघ्यावरती राघव समोर बसते. प्रेमाने राघवकडे बघत एका हातात फुलांचा बुफे आता मधूने राघव समोर धरलेला असतो आणि आता मधू तिचा दुसरा हात राघवकडे करते आणि आता राघवकडे हात करून त्या स्टाईलने मधू आता राघवला प्रपोज करणार असते. मधूने केलेली ती प्रपोजची हटके स्टाईल बघून राघव सुद्धा आता खूप खुश होतो आणि प्रेमाने मधूकडे बघत हसतो. सिंधू आता त्या दोघांचा सगळा प्रकार आणि तो नजारा बघत असते. इकडे आता राघव काहीच फिलिंग देत नसतो. ते बघून आता सिंधू पुन्हा विचारात पडते आणि आता सिंधूला काळजी वाटू लागते. सिंधू विचार करते की राघव, अहो तुम्ही हे काय करताय? मधू एवढ्या प्रेमाने तुम्हाला प्रपोज करण्याचा प्रयत्न करते आणि तुम्ही तुमचा चेहरा एवढा टिपिकल करून का बसलात? तेव्हा आता त्यांच्याकडे बघत सिंधू विचार करते की राघव, तुम्ही तिच्यावरती प्रेम असल्याचं नाटक करा, नाही तर मधूला संशय येईल. इकडे आता राघव त्याच्या फिलिंग एक्सपोज करण्यासाठी तयार नसल्याचे बघून आता बारीक चेहरा करून मधू तिचा हात हाताकडे बघत मागे घेऊ लागते. तेव्हा आता राघव विचार करतो की आपल्याला असे एक्सप्रेशन देऊन चालणार नाही, मधू एवढ्या प्रेमाने आपल्याला प्रपोज करण्याचा प्रयत्न करते, तेव्हा आता आपले एक्सप्रेशन प्रेमाचेच असायला हवेत, ही संधी सोडून चालणार नाही असा आता राघवने देखील विचार केलेला असतो. आणि आता राघव हा सिंधूकडे बघतो तर सिंधू राघवला खुणावते आणि तिच्या रिस्पेक्टला रिस्पेक्ट द्या असे आता सिंधूने खुणावून राघवला सांगितलेले असते. आणि आता त्याच वेळेस आता राघव हा प्रेमाने मधूकडे बघतो आणि राघव त्याचा हात आता मधूच्या हातात देतो. तेव्हा राघवने आपल्या हातात हात दिलेला बघून मधू खूप खुश झालेली असते.
आणि क्षणात मधूच्या चेहऱ्यावरती खुशी येऊन हसू उमटून प्रेमाने मधू आता राघवकडे बघू लागते. आणि आता मधू प्रेमाने राघवकडे बघत असतानाच आता राघवचा हात आपल्या हातात घेऊन मधू ही राघवच्या हाताचा किस घेते. ते बघून आता सिंधूसुद्धा खाली मान घालते. तर प्रेमाने आता राघवने आपल्या प्रेमाचा स्वीकार केला. यामुळे आता मधू खूप खुश झालेली असते आणि हसतच राघवकडे बघत आता मधू तो फुलांचा बुफे राघवला देऊ लागते. आणि लगेचच मधू राघवला म्हणते की I love you Raghav. तेव्हा आता सिंधूला देखील खूप वाईट वाटलेलं असतं. इकडे हसतच मधू म्हणते की राघव, ज्या वेळेस मी तुला पहिल्यांदा बघितलं होतं ना, त्या क्षणी मी तुझ्या प्रेमात पडले होते. मधू म्हणते की राघव, त्या दिवसापासून मी इतर कुणाचाच विचार केला नाही आणि माझ्या मनात, माझ्या तनात, माझ्या शरीरात फक्त तूच आणि तूच होतास आणि खऱ्या अर्थाने त्याच दिवसापासून मी तुझ्या प्रेमात पडले होते राघव. एवढी आता मधू ही राघवच्या प्रेमात वेडी झालेली असते. आणि आता एकदमच प्रेमात हरून जाऊन मधू म्हणते की राघव, तुझ्याशिवाय मी जगण्याचा विचारच करू शकत नाही राघव, I love you Raghav. प्रेमाने राघवसुद्धा आता मधूकडे बघत असतो. तेव्हा आता मधू राघवकडे बघत म्हणते की राघव, तुझंही माझ्यावरती तितकंच प्रेम आहे ना? तर राघव काही बोलत नसतो. तेव्हा आता इकडे सिंधू विचार करते की म्हणा राघव, बोलून दाखवा, तुमचंसुद्धा तिच्यावरती प्रेम आहे, नाही तर अवघड होईल. आणि आता लगेचच राघव आता मधूच्या खांद्यावर हात ठेवून मधूला उठवतो. तर आता गुडघ्यावरून मधू उठून राघव समोर उभी राहते. तेव्हा आता राघव मधूला म्हणतो की मधू, तुझी जागा खाली माझ्या पायाजवळ नाही आहे, तर इथे माझ्या हृदयात आहे. असे आता राघव त्याच्या हृदयावरती हात ठेवत मधूकडे बघत बोलतो. ते शब्द ऐकून आता मधू तर राघवच्या प्रेमात हरवूनच गेलेली असते. राघव म्हणतो की मधू, तुझी जागा इथे आहे माझ्या हृदयात. तर आता खुश होऊन प्रेमात हरून जात आता मधूला खूप आनंद झालेला असतो. त्यानंतर आता राघव मधूला म्हणतो की मधू, आजपर्यंत मला काय हवं होतं ना ते मला माहीत नव्हतं, पण आज मला ते मिळालं. राघव म्हणतो की माझं खूप कन्फ्युजन झालं होतं, माझ्या भावासोबत तुझं लग्न झालं होतं, पण आज आता माझ्या मनात कुठलंही कन्फ्युजन राहिलं नाही, असे आता राघव मधूला समजावतो. राघव म्हणतो की आणि जरी माझं लग्न त्या कृष्णासोबत झालं असलं तरी ते लग्न मला मान्य नाहीये. तेव्हा ते शब्द ऐकताच आता मधू खूप खुश झालेली असते. तेव्हा आता राघव प्रेमाने मधूकडे बघतो. तर आता राघव म्हणतो की मधू, मला काय हवं आहे आहे ना हे फक्त तुलाच माहिती आहे. आणि लगेचच राघव म्हणतो की मधू, I love you असे म्हणत आता प्रेमाने आता राघवने मधूच्या केसात हात घातलेला असतो आणि राघव प्रेमाने मधूकडे बघत असतो. तेव्हा आता राघवने देखील आपल्याला प्रेमाचे I love यूचे प्रपोज केले. यामुळे तर आता मधू खूप खूप खुश झालेली असते. मधूचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. आणि ज्या दिवसाची आपण आतुरतेने वाट बघत होतो एवढ्या वर्षापासून, तो दिवस आज अखेर आला आणि राघवने आपल्याला त्याच्या प्रेमाची कबुली दिली हे आता मधुच्या लक्षात आलेले असते. आणि आता सिंधूसुद्धा ते सगळं बघत असते. तर राघव आता प्रेमाने मधूकडे बघत म्हणतो की I really love you. तेव्हा आता मधू हसतच प्रेमाने राघवकडे बघू लागते. I love you so much असे म्हणत आता राघव प्रेमाने मधूकडे बघू लागताच प्रेमाने मधू आता राघवला मिठी मारते आणि आता मधू आता राघवच्या छातीवरती डोके ठेवून राघवच्या मिठीत विसावलेली असते. आणि त्याच वेळेस आता राघव मधूला म्हणतो की आत्ता खरी अटकलीस. ते शब्द ऐकून पुन्हा आता मधूचे कन्फ्युजन होते आणि राघव असा का कसा बोलला याचा आता पुन्हा मधूला प्रश्न पडतो आणि मधू लगेच प्रश्नार्थक चेहऱ्याने राघवकडे बघते. मधू म्हणते की काय म्हणाला राघव? तर केसावरून हात फिरवत प्रेमाने राघव म्हणतो की माझ्या प्रेमात आता खऱ्या अर्थाने तू अडकलीस. तर आता पुन्हा मधू खूप खुश झालेली असते आणि आता राघवने अर्धवट वाक्य पूर्ण करून पुन्हा मधूला प्रेमाच्या जाळ्यात अडकवलेलं असतं. तर आता पुन्हा मधू ही प्रेमाने राघवला मिठी मारते आणि हसतच म्हणते की खरंच का राघव? तर राघव आता पुन्हा मधूच्या केसावरून हात फिरवत म्हणतो की अगदी 100%. तर आता अजूनच मधू खूप खुश झालेली असते आणि सिंधू आता ते सगळं बघत असते. आणि लगेचच आता मधू ही मिठीत असताना राघव हा सिंधूकडे बघतो. तर सिंधू आता प्रेमाने राघवला स्माईल करत आता राघवला अंगठा दाखवून वेल डन करते. आणि लगेचच सिंधू वर बघत गणपती बाप्पाचे आभार मानत म्हणते की thank you Ganpati Bappa, तू माझी इच्छा पूर्ण केलीस. आणि मधूकडे बघत आता सिंधू विचार करते आणि म्हणते की मधू, आता तुझ्या पापाचा घडा भरलाय. आणि आता मधूकडे बघत सिंधू विचार करते की मधू, तुझ्या पापाचा सगळा हिशोब मी घरच्यांसमोर आणणार आहे. तुझ्या एकेका पापाचा पाढा वाचून मी घरच्यांसमोर तू किती नटरंगी आहेस ना हे दाखवून देणार आहे. आणि आता इकडे मधू राघवच्या मिठीतून हलण्यासही तयार नसते. तेव्हा प्रेमाने भानावर आणत आता राघव हा मधूला कॉटवरती बसवतो. आता मधू राघवकडे बघतच कॉटवर बसते. त्यानंतर आता राघव मधूकडे बघत म्हणतो की मधू, ॲटलिस्ट आपलं लग्न होईपर्यंत आपल्या नात्याबद्दल आपण कोणाला काही सांगायला नको. तेव्हा मधू म्हणते की का बरं राघव? तेव्हा आता राघव म्हणतो की का म्हणजे, अगं मधू, माझं कृष्णाबरोबर लग्न झालंय, ते लग्न माझ्यासाठी खोटं आहे पण ते ऑफिशियल आहे. राघव म्हणतो की आणि ही जर गोष्ट त्या कृष्णाला जर कळली ना तर ती अख्खं घर डोक्यावर घेईल मधू, आणि ती कशी तुला माहिती ना, माझ्या विरुद्ध ती कंप्लेंटसुद्धा करू शकते. राघव म्हणतो की तुला माहिती आहे ना ती सायको आहे. तेव्हा आता मधू म्हणते की अरे पण राघव, आपण तिला का घाबरतोय? तेव्हा आता मधू म्हणते की अरे पण राघव, आपण तिला का घाबरायचंय आणि का घाबरतोय, ती कोण लागून गेली अशी?
राघव म्हणतो की मधू, तू जरा विचार कर ना, आत्ता तुझ्यासाठी काय महत्त्वाचं आहे? माझी साथ महत्त्वाची आहे की आपल्या नात्यांबद्दल घरच्यांना कळायला हवं हे महत्त्वाचं आहे, याचा थोडा विचार कर तू मधू. तर आता प्रेमाने मधू विचार करत राघवकडे बघते आणि म्हणते की ठीक आहे राघव, हे तर मला कळलंच नाही आणि होऊ दे तुझ्या मनासारखं. तर आता ते ऐकून राघव म्हणतो की thank you Madhu, तुम्हाला समजून घेतल्याबद्दल आणि कॉम्प्रोमाइज केल्याबद्दल. आणि आता मी येतो असे म्हणत राघव तेथून जाऊ लागतो. तेव्हा पुन्हा मधू राघवला थांबवत म्हणते की अरे राघव, थांबणार आहे जरा वेळ. तेव्हा आता राघव म्हणतो की मधू, ट्राय टू अंडरस्टँड. तेव्हा आता मधू म्हणते की राघव, या क्षणाची मी कित्येक वर्षापासून वाट बघितली आणि आज फायनली माझं स्वप्न पूर्ण होतं आहे, तेव्हा प्लीज राघव थोडा वेळ तू थांब. तेव्हा आता मधू म्हणते की राघव, हे प्रेमाचे क्षणसुद्धा मला आता थोडेसे एन्जॉय करू दे ना आणि तू थांब ना. तेव्हा आता राघव म्हणतो की मधू, don't वरी, असे प्रेमाचे खूप क्षण आता आपल्या आयुष्यात येणार आहेत. राघव म्हणतो की पण मधू, आत्ता मला जाणं खूप गरजेचं आहे, प्लीज तू समजून घे. असे म्हणत आता पुन्हा राघव हा मधूच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि पुन्हा आता राघव मधूला येतो असे म्हणत आता रूमच्या बाहेर येतो आणि दरवाजा बंद करतो. तर सिंधू आता रूमच्या बाहेरच उभी असते. तेव्हा आता सिंधू राघवकडे बघते आणि विचार करतच खुनेने सांगते, वाह काय पटवलं आणि काय डान्स केला आणि वाव खरंच खूप मस्त नाटक केलं, असे आता सिंधूने राघवला आता खुनेनेच सांगितलेलं असतं आणि हातवारे करून दाखवलेलं असतं. आणि आता इकडे राघवसुद्धा सिंधूकडे बघत राहतो. त्याच वेळेस मधू आता पुन्हा पाठीमागून दरवाजासमोर येते आणि लगेचच दरवाजा उघडते आणि दरवाजा उघडत असल्याचे कळताच क्षणात राघव पाठीमागे वळून दरवाजासमोर आता मधूकडे बघत उभा राहतो. तेव्हा आता राघवला बघून मधूसुद्धा पुन्हा अवाक झालेली असते आणि राघवकडे बघू लागते. तर एकटक नजरेने प्रेमाच्या भावने डोळ्याचा तीर मारून आता राघव मधूकडे बघत असल्याचे मधूच्या लक्षात येते आणि मधू ही पुन्हा खुश होऊन राघवकडे बघत हसू लागते. आणि आता त्याच वेळेस राघवच्या पाठीमागे सिंधू उभी असते आणि आता सिंधूसुद्धा घाबरलेली असते. आणि आता लगेचच इकडे मधू ही दबंग स्टाईलने आता सिंधूकडे येते आणि सिंधू समोर उभा राहत मधू म्हणते की तुझी राघवच्या हृदयातली जागा आज मी घेतली आणि फायनली मी राघवला आपले बनवले. तेव्हा आता लगेचच सिंधू म्हणते की विजयाच्या अगोदरच विजयाचा आनंद साजरा करणाऱ्यांना काय म्हणतात माहिती आहे का? बिंडोक. सिंधू म्हणते की आमचं लग्न देवाब्राह्मणांच्या साक्षीने झालं आहे आणि आज जरी राघवला हे लग्न मान्य नसलं तरी उद्या राघवला हे लग्न मान्य करावंच लागेल, असे आता सिंधूने ठणकावून मधूला सांगितलेले असते.
हात जोडत आता वर बघत सिंधू आता मधूला म्हणते की त्याचं काय आहे ना मधू, कायदा आणि देव दोन्हीही माझ्या बाजूने आहे, तेव्हा कधी ना कधी एक ना एक दिवस सत्य समोर येईलच आणि त्याची सिंधू जिवंत आहे हे राघवला कधी ना कधी कळेलच, असे आता ठणकावून सिंधूने मधूला आता खरे सत्य सांगितलेले असते. आणि त्या क्षणी आता सिंधूने मधूच्या स्वप्नांच्या चिंधड्या उडवलेल्या असतात. कायदा आणि देव दोघेही आपल्या बाजूने करून मधूच्या पापाचा हिशोब चुकता करत आता मधूच्या पापाचा घडा भरून आता सगळ्यांसमोर मधूचा राक्षसी चेहरा सिंधू कसा समोर आणते आणि आता सगळे मधूचे पाप आणि सत्य समोर आणताच आता सिंधू कशी पुन्हा राघवची होते आणि सत्य समोर येताच राजश्री आता सिंधू आणि राघवला पुन्हा कशी एकत्र आणते आणि आता राघव आणि सिंधूचे चौकोनी कुटुंब सावी आणि राघव सोबत आता कसे पूर्ण होते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.